प्रश्न मंजुषा भाग 1 बघूया. या भाग 1मध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न आहेत ते. प्रश्न पहिला, झुरळाला पूर्ण वाढ होण्यासाठी किती वेळ कात टाकावी लागते? याचं उत्तर आहे 10 वेळा. प्रश्न दुसरा, सर्वात मोठा भारतीय पक्षी कोणता? याचं उत्तर आहे सारस पक्षी. प्रश्न तिसरा, झाडाच्या कोणत्या भागात जास्त पाणी साठवून ठेवण्याची क्षमता असते? याचं उत्तर आहे मुळे. प्रश्न चौथा, वनस्पतीत किती टक्के पाणी असते? याचं उत्तर आहे 85%. प्रश्न पाचवा, शरीरामध्ये किती टक्के पाणी असते? याचं उत्तर आहे 90%. अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा, NMMS, JEE, NEET, JEE Advance, MPSC, STI यासारख्या अनेक परीक्षेत विचारले जातात. आपल्या ज्ञानवृद्धीसाठी अवश्य वाचा. अशाच नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर जरूर करा.